अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. दररोज तुम्हाला मी सांगते त्या एका जागेवर तुम्हाला दिवा लावायचा आहे. असा जर दिवा तुम्ही न चुकता दररोज तुमच्या घरामध्ये लावला तर तुम्हाला आयुष्यामध्ये बऱ्याचशा संकटांपासून, अडचणींपासून मुक्ती मिळेल. तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, आनंद जो आहे तो अगदी भरभरून येऊ लागेल. बघा, बहुतेक लोकांना आयुष्यामध्ये कधी ना कधी आर्थिक समस्यांना तोंड द्यावं लागतं, कुणाला शारीरिक समस्यांना तोंड द्यावं लागतं. बऱ्याच प्रकारच्या समस्या असतात. म्हणजे समस्या माणसाच्या आयुष्यामध्ये समस्यांशिवाय त्याचं जगणं नाही. प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये काहीतरी दुःख, संकट हे असतातच. कितीही श्रीमंत राहू दे किंवा कितीही गरीब राहू दे, प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये समस्या, अडचणी ज्या आहेत त्या येतच असतात. आणि या समस्या टाळण्यासाठी प्रत्येकजण काही ना काही प्रयत्न करत असतो. कधी कधी यश मिळतं, पण कधी कधी यश मिळत नाही. तर बरेचसे कधी कधी काय आहे, आपण उपाय वगैरे करतो, पण आपल्या घरामध्ये मूळ काय दोष आहे ते आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करत असतो. कधी कधी आपल्या घरामध्ये इतकी नकारात्मकता असते ना, तर तुम्ही किती पण मन लावून उपाय करा, त्या नकारात्मकतेमुळे त्या उपायांचा काहीही परिणाम होत नाही. मग कुठेतरी आपल्याला वाटतं आपण खचून जातो, मी एवढं मन लावून करते, एवढी 2-2 तास सेवा करते, एवढे अमुक एक दिवशी उपाय करते पौर्णिमा अमावस्येला, तरी पण माझ्या या अडचणी दूर का होत नाही, मला या उपायांमध्ये यश का मिळत नाही, असा आपल्याला प्रश्न पडतो. तर त्यामुळे आपल्या घरातली नकारात्मकता घालवणं आणि वास्तुदोष घालवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि यासोबतच पितरांना प्रसन्न करणं. आपल्या डोक्यावर जर पितृदोष असेल ना, तर किती पण तुम्ही सेवा करा, किती पण देवदेव करा, त्याचा उपयोग होत नाही. कारण आपले पित्र जे आहे ते सगळ्यात महत्त्वाचे आपले देव असतात, त्यांना पहिले आपल्याला खुश करावं लागतं. एक वेळ देव लवकर प्रसन्न होतात, पण पित्र जे आहे ना ते एकदा नाराज झाले ना, तर मग आपल्याला आयुष्यामध्ये खूप अडचणींना सामोरं जावं लागतं. तर त्यामुळे vastushastra आचे जर आपण काही नियम पाळले तर घरातल्या बऱ्याचशा समस्यांपासून आपल्याला मुक्ती मिळू शकते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, तुळशी. आपण बघितलं असेल जवळपास 90-95% लोकांच्या घरामध्ये तुळशी जे आहे, तुळशीचं रोप हे असतंच असतं. तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहू द्या, तुम्ही मोठ्या बंगल्यात राहू द्या, तुमचं अगदी एक रूमचं घर असेल तरी पण छान तुळशीची कुंडी जी आहे ती प्रत्येक घराच्या इथे असतेच. तुळशी ही खूप पवित्र मानली जाते. तुळशी ही माता लक्ष्मीचं स्वरूप असतं आणि तुळशी भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असते. तुळशी घरात ठेवल्यामुळे वास्तुदोष जे आहे ते जाण्यासाठी खूप मोठी मदत होत असते. म्हणून तुळशीचे जर तुम्ही काही उपाय केले तर आर्थिकदृष्ट्या तुम्हाला ते खूप लाभदायी ठरू शकतात. तुमच्या घरातली अलक्ष्मी जाण्यासाठी, नकारात्मकता जाण्यासाठी, तुमच्या घरातली इडापिडा जाण्यासाठी तुम्हाला त्याचा खूप फायदा होत असतो. तर त्यामुळे मी तुम्हाला असाच एक आज उपाय सांगणार आहे तुळशीबद्दलचा. ज्यांना आपल्या घरामध्ये सगळं धनधान्य सगळं अगदी भरभरून असावं असं जर वाटत असेल आपल्या बऱ्याच घरांमध्ये बघा पैसा येतो पण पैसा टिकत नाही. येतो पैसा पण तो संपून जातो. भरपूर पैसा महिन्याला 1-2 लाख रुपये जरी आपल्याला पगार असेल पण तरी पण तो जो आहे ना तो महिन्याच्या शेवटी संपायला लागतो. खर्चच एवढा होतो, या ना त्या वायफळ गोष्टींमध्ये पैसा खर्च होतो. तर त्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मीने आकर्षित व्हावं, आपल्या घरामध्ये समस्या अडचणी ज्या आहेत ते येऊ नये असं जर वाटत असेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जर तुळशीचं रोप नसेल तर तुम्ही आजच तुळशीचं रोप तुमच्या घरामध्ये ठेवा. तुमची गॅलरी आहे, एक छोटी खिडकी आहे, तिथे तुम्ही ठेवा. तुळशीच्या रोपाला अजिबात मोठी जागा लागत नाही. अगदी छोट्याशा छान कुंडीमध्ये सुद्धा ते छान वाढतं. माझं सुद्धा जे घर आहे, आमचं खाली अंगण पण आहे, अंगणात सुद्धा tulshi आहे आणि मी खिडकीमध्ये सुद्धा tulshi लावलेली आहे की जेणेकरून रोज मला तिथे दिवा अगरबत्ती लावता येईल. कारण रोज मी खाली जाऊन तिथे दिवा अगरबत्ती नाही लावू शकत, तर त्यामुळे मी खिडकीमध्ये एक तुळशीचं रोप ठेवलेलं आहे. अगदी छान वाढतं, छोटीशी कुंडी आहे, मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं सुद्धा आहे. तर असं एक तुळशीचं रोप तुम्ही लावलंच पाहिजे. माझा सांगण्याचा मुद्दा हा आहे की तुळशीचं रोप लावण्यासाठी तुम्हाला काही प्रॉब्लेम येऊ शकत नाही असं मला वाटतं. त्यामुळे कारणं अजिबात देऊ नका. तुम्ही तुळशीचं रोप हे तुमच्या घरी नसेल तर आजच लावा. तुळशीच्या रोपाला घरातील सुख समृद्धी वाढवणारे एक रोप मानलं जातं आणि तुळशीचे रोप जेवढं जास्त वाढेल तेवढं आपल्या घरामध्ये जास्त सुख समृद्धी जी आहे ती येत असते. तुळशीचं रोप घरात ठेवल्यामुळे आपल्या कुटुंबामध्ये सुख, शांती, आर्थिक समृद्धी येत असते. हे रोप लावल्यामुळे लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर नेहमी राहते. तुळशीचं रोप लावल्यामुळे घरावर येणारे आर्थिक संकट दूर होतात. पण तुळशीचं रोप लावताना आपल्याला काही नियम पाळायचे. मी नेहमी सांगते की काही तुम्ही करत असाल ना तर ते नियमांनी करण्याला जास्त महत्त्व आहे. उगाचच करायचं म्हणून केलं त्याला काही अर्थ नाही, उगाचच तुमचा वेळ जातो. नियमांनी करता येणं शक्य नसेल मग ते तुम्ही नाही केलं तरी हरकत नाही, पण करायचं असेल तर व्यवस्थित काही छोटे नियम जे असतात ते पाळूनच तुम्ही करायला पाहिजे. आता तुळशीचं रोप जे आहे ते तुम्ही योग्य दिशेला लावायचं आहे. म्हणजे बघा आपल्या घराचं दक्षिणेकडे वगैरे लावायचं नाही आहे. त्यानंतर तुळशीचं रोप लावल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते, समस्या दूर होतात आणि ही वनस्पती कुटुंबाला दृष्ट लागण्यापासून वाचवते. आजकाल बघा जळावृत्ती खूप आहे, कोणाला कोणाचं चांगलं बघवत नाही, त्यामागे किती कष्ट आहे हे कोणी बघत नाही, पण आपलं चांगलं दिसतं, आपल्याकडे घर आहे, गाडी आहे, अमकं टमकं सगळं आहे हे दिसतं लोकांना, पण त्यामागे आपले कष्ट किती आहे ते दिसत नाही. तर त्यामुळे जळावृत्ती, नजर लावणे या ज्या गोष्टी आहे तर अशा गोष्टींपासून वाचण्यासाठी घरामध्ये तुम्ही तुळशीचं रोप लावा. तुळशीचं रोप अशा प्रकारच्या वाईट दृष्टीपासून आपल्याला वाचवत असतं. आणि तुळशीचं रोप घरामध्ये नेहमी तुम्ही शक्यतो पूर्व दिशेला लावा. म्हणजे समजा तुमचं हे घर आहे तर घराच्या तुम्हाला पूर्वेला, जी पूर्वेकडची दिशा आहे तर जमल्यास तुम्हाला त्या दिशेला लावायचं आहे. रोप लावण्यासाठी, तुळशीचं रोप लावण्यासाठी पूर्व दिशा ही उत्तम मानली जाते. जर कोणत्याही कारणाने ते शक्य नसेल तर तुम्ही तुळशीचं रोप तुमच्या घराच्या उत्तरेकडील खिडकीच्या ठिकाणी किंवा ईशान्येकडे सुद्धा ठेवू शकतात, हरकत नाही. फक्त लक्षात ठेवा की ते दक्षिणेच्या दिशेला येणार नाही, एवढी तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुळशीच्या रोपाजवळ शूज, चप्पल, त्यानंतर झाडू, डस्टबिन अशा गोष्टी कधी पण ठेवू नका. तुमचं तुळशीचं रोप आहे आणि वरतीच तुमचं याचं चप्पल बुटांचं कपाट आहे किंवा अजून त्याच्या शेजारी तुम्ही डस्टबिन वगैरे ठेवताय, तर असं करू नका. तो तुळशीचा अपमान असतो. त्यामुळे या काही हे एवढेच नियम आहे की दिशा योग्य बघा आणि त्याच्याजवळ अशा काही ज्या गोष्टी आपण अशा वाईट मानतो, म्हणजे बघा जसं चप्पलांमध्ये नकारात्मकता असते, डस्टबिन वगैरे या गोष्टी तुम्ही तुळशीजवळ येणार नाही त्याची काळजी घ्या. आणि टॉयलेट बाथरूमच्या भिंतीजवळसुद्धा तुळशीचं रोप ठेवू नका. तर एवढेच फक्त दोन नियम आहे. अशा हे जर नियम पाळून तुम्ही तुळशीचं रोप लावलं ना तर तुमच्या घरावर कुठल्याही प्रकारचं आर्थिक संकट जे आहे ते येऊ शकत नाही. आणि तुळशीचं रोप लावलं म्हणजे झालं असं बिलकुल नाही आहे. मी फक्त तुम्हाला सांगते असं नाही, मी स्वतःसुद्धा त्या गोष्टी करते. दररोज सकाळी देवपूजा झाल्यानंतर मी तुळशीजवळसुद्धा एक अगरबत्ती लावते आणि देवाराजवळ तर आपण दिवा अगरबत्ती लावतच असतो. तर सकाळी मी तुळशीजवळ अगरबत्ती लावते आणि संध्याकाळी तुम्हाला न चुकता जेव्हा 6-6:30 नंतर बघा थोडासा अंधार पडायला लागतो, तर तेव्हा तुम्हाला तुळशीजवळ गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. एक सेपरेट तुम्ही डब्बाच आणून ठेवा गाईच्या तुपाचा. रोज तुम्हाला तुळशीजवळ गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि शुभम करोती म्हणायचा आहे. मी रोज करते बघा, आणि माझी मुलगीसुद्धा रोज माझ्याजवळ ही गोष्ट करताना उभी असते. तुळशीच्या रोपाजवळ जर तुम्ही नियमितपणे तुपाचा दिवा लावला तर तुमच्या घरामध्ये आर्थिक परिस्थिती जी आहे ती खूप मजबूत बनते. घरावर नकारात्मकतेचा काही परिणाम होत नाही. कोणाची कितीही वाईट दृष्टी असेल तर त्याचा तुमच्या घरावर काहीही परिणाम होत नाही. लक्ष्मीची कृपादृष्टी तुमच्या घरावर राहते आणि असं केल्यामुळे तुमच्या घरावर कधीच कुठल्याही प्रकारच्या आर्थिक समस्या, शारीरिक मानसिक समस्या ज्या आहे त्या कधीही येत नाही. कोणत्याही अशा मोठ्या अडचणींचा, संकटांचा सामना तुमच्या घरातल्यांना करावा लागत नाही. म्हणून तुळशीचं रोप हे घरामध्ये असलंच पाहिजे. तुळशी हे सौभाग्याचं सुद्धा प्रतीक मानलं जातं. पैशासंबंधित समस्या दूर करण्यासाठी तुळशी माता आपलं रक्षण करत असते. त्यामुळे इतके सारे फायदे तुळशीचं एक रोप घरामध्ये ठेवल्याचे आहेत. म्हणून घरातली नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि घरातल्या सगळ्यांचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी तुम्हाला तुळशीचं रोप हे घरामध्ये लावायचंच आहे. सकाळी तुम्हाला तुळशीला हळद कुंकू अर्पण करून अगरबत्ती लावायची आहे आणि संध्याकाळी फक्त तुळशीजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे. संध्याकाळी तुळशी मातेला स्पर्श करू नका, फक्त दिवा लावून लांबूनच नमस्कार करायचा आहे. सकाळी तुम्ही हळद कुंकू पानाला लावून, तुळशीच्या पानाला लावून तेव्हा तुम्ही अगरबत्ती लावू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कधी पण तुळशीचं जेव्हा तुम्ही पान तोडतात तर ते संध्याकाळच्या वेळेस तोडायचं नाही, दिवसा तुम्ही तोडू शकतात. ते पण तोडताना तुम्हाला पहिले तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतरच तुळशीचं पान अलगदपणे तोडायचं आहे, कारण तुळशी हे साक्षात लक्ष्मीचं रूप आहे. त्यामुळे एवढीच काळजी जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे. तर अशा प्रकारे रोज तुम्हाला तुळशीजवळ दिवा लावायचा आहे. ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.